यशस्वी व्यवसायासाठी मोठ्या भांडवलाची नव्हे तर मोठ्या स्वप्नांची गरज असते. सांगली जिल्ह्यातील नंदन आणि दीपाली खटावकर या दाम्पत्यानं हेच सिद्ध करून दाखवलंय. विशेष म्हणजे खेडेगावात राहून एकमेकांच्या साथीनं सुरू केलेला व्यवसाय त्यांनी यशस्वी केलाय. आज आपण त्यांचीच यशोगाथा पाहण्यासाठी सांगली जिल्ह्यात जाणार आहोत. नंदन यांचं शिक्षण पदवीपर्यंत झालंय. शिक्षणानंतर त्यांनी नोकरीचा प्रयत्न केला, पण तिथं मन रमलं नाही. वडिलोपार्जित शेतीची पार्श्वभूमी असूनही नंदन यांची नजर मात्र भविष्यातल्या गरजांकडे होती. म्हणूनच त्यांनी ठरवलं, व्यवसाय असा असावा जो खेडेगावात चालेल, कायम मागणी असेल आणि तो शेतीपूरकही असेल. या विचारातूनच नंदन यांनी व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला.
पेंड व्यवसाय सुरू करायचा, कारण जनावर गाव भागामध्ये जास्त असतात, शेती जास्त असल्यामुळे इथं जनावरांचं प्रमाण जास्त आहे. त्यांच्यासाठी जे पेंड लागते खाद्य म्हणून, तर ते बनवायचा व्यवसाय मी सर्च करायला लागलो. ते सर्च करत असताना मला भारत ॲग्रीटेक या कंपनीचे नाव समजले आणि मी तिथे व्हिजिट द्यायला गेलो. तर मला तिथे अनेक व्यवसायासाठी लागणाऱ्या मशीन उपलब्ध असणाऱ्या अशी माहिती मिळाली. तर त्यातून मला हे घाण्याचं तेल म्हणजे कोल्डpressoil हे बनवायची मशीनसुद्धा तिथे बघायला भेटली. त्यानंतर मी निर्णय घेतला की आपण जे बिझनेस स्टार्ट करायचा आहे तो फक्त आणि फक्त ह्या ऑइलमध्येच आपण बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि इथून पुढे भविष्यात ह्या प्रॉडक्टची गरज आहे.
नंदन यांनी व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आवश्यक मशिनरीचा शोध सुरू केला. यावेळी त्यांना लातूर येथील भारत ॲग्रीटेक कंपनीत दर्जेदार मशीन्स आणि विविध व्यवसायांबाबत मार्गदर्शन मिळत असल्याचे समजले. त्यानंतर त्यांनी कंपनीला भेट देऊन सविस्तर माहिती घेतली आणि कोल्ड प्रेस ऑइल मिलच सर्वोत्तम वाटल्याने ती खरेदी करून व्यवसायाला सुरुवात केली. नंदन यांच्या कोल्ड प्रेस ऑइल मिलमध्ये सध्या शेंगदाणा, करडई, खोबरेल, मोहरी आणि तीळ अशा 5 खाद्यबियांचं तेल तयार होतं. 100 मिलीपासून ते 15 लिटरपर्यंतच्या पॅकिंगमध्ये हे तेल बाजारात उपलब्ध आहे. सुरुवातीला मागणी मर्यादित होती, परंतु कोल्ड प्रेस ऑइलचा दर्जा आणि आरोग्यदायी गुणधर्म लोकांपर्यंत पोचू लागताच मागणीत झपाट्याने वाढ झाली आहे.
मार्केटमध्ये जे ऑइल भेटतात त्यातले आपण 5 प्रकारचे ऑइल आपण इथे प्रोडक्शन करतो.
त्यातलं पहिलं ऑइल म्हणजे शेंगदाणा तेल, दुसरं म्हणजे करडई तेल. करडई तेलचं डिमांड पण मार्केटमध्ये जास्त आहे. तसेच खोबरेल तेल, मोहरी तेल, तीळ तेल इत्यादी प्रकारचे आम्ही तेल स्वतः इथे बनवतो. आम्ही जे इथे तेल तयार करतो ते 100 ml पासून 15 लिटरपर्यंत आमचं पॅकेजिंग आहे. सुरुवातीला ह्या तेलाचं विक्री जी आहे ती थोडी कमी प्रमाणात होती, पण जसजसं आमचे कस्टमर वाढत गेले, माउथ पब्लिसिटी वाढत गेली, तसतसं आम्हाला ह्या तेलाचं डिमांड पूर्ण वाढायला लागलं.
oilmill व्यवसायात नंदन यांना त्यांची पत्नी दीपाली या देखील मदत करतात. या दाम्पत्याचा श्रद्धा उद्योग समूह नावाने व्यवसाय असून या माध्यमातून वेगवेगळे व्यवसाय केले जातात. परंतु यामध्ये जास्त समाधान कोल्डप्रेस oilmill या व्यवसायामुळेच मिळत असल्याचं त्या सांगतात.
जो आमचा श्रद्धा उद्योग समूह आहे त्यामध्ये जे बिझनेस आहेत, श्रद्धा साडी आहे, श्रद्धा ऑप्टिकल आहे, श्रद्धा oilmill आहे आणि हॉटेल व्हाईट हाऊस. यापेक्षा जो आम्ही ऑइलचा जो बिझनेस सुरू केला आहे त्यामधून जे लोक तेल नेतात आणि जो घरी वापरून जो फीडबॅक ज्या लेडीज मला सांगतात तो जो आनंद ऐकल्यानंतर होतो तो कशा दुसऱ्या बाकीच्या व्यवसायामधून मिळत नाही.
खटावकर दाम्पत्यानं सुरू केलेल्या कोल्डप्रेस ऑइल मिलमध्ये महिन्याला 12 ते 15 टनांपर्यंत तेलबियांवर प्रक्रिया केली जाते. परिसरातील शेतकऱ्यांच्या तसेच स्वतः खरेदी केलेल्या तेलबियांचं रूपांतर शुद्ध दर्जेदार तेलात करून ते लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. त्यामुळं या तेलाला चांगला बाजारभाव मिळतो. त्याचबरोबर पेंडीला देखील शेतकऱ्यांकडून मोठी मागणी असते.
इथं शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळे तेलबियांचं उत्पादन जास्त होतं. जसं की करडई, भुईमुग हे जे तेलबिया आहेत त्याचं उत्पन्न जास्त होत असल्यामुळे आम्ही कस्टमर जरी आमच्याकडे आले तर त्यांच्या तेलबियांचं आम्ही तेल काढून देतो. मंथली एक 7 ते 8 टन कस्टमरचे आम्ही रिक्वायरमेंट असते, त्याचं आम्ही तेल गाळप करून देतो. आणि माझं स्वतःचं जे प्रोडक्शन आहे ते 5 ते 6 टन आम्ही महिन्याला गाळप करतो आणि प्रोडक्शन करून आम्ही मार्केटमध्ये सेल करतो. तसेच ह्यातून जे DOC निघलेलं आहे, जशी पेंट, शेंगपेंड, तर ती माझ्याकडे 30 रुपयेपासून 45 रुपयेपर्यंत व्हरायटीमध्ये आहे. हा बिझनेस, ऑइल बिझनेस हा एवढा चांगला आहे की मी ह्या बिझनेसला जसं नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणले जाते, तसं हा बिझनेस जो आहे तो कल्पवृक्षासारखा आहे.
या व्यवसायामुळे खटावकर दाम्पत्य आर्थिकदृष्ट्या सधन झाले असून खटावकर दाम्पत्याची कहाणी हेच सांगते की कोणताही व्यवसाय यशस्वी होण्यासाठी मोठ्या शहरांची किंवा मोठ्या भांडवलाची गरज नसते, तर गरज असते ती स्वप्न पाहण्याची, धैर्यानं पाऊल उचलण्याची आणि एकमेकांच्या साथीनं प्रगती करण्याची.
म्हणूनच जर तुम्हाला देखील असा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नवनवीन व्यवसायाबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क करा. त्यामुळं कदाचित पुढची प्रेरणादायी यशोगाथा तुमचीच असेल.